पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार श्री अशोक पाटील यांची पी एस I पदी पदोन्नती. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस व्हॅन गाडीचे ड्रायव्हर श्री अशोक पाटील यांची पोलीस खात्याअंतर्गत आपल्या केलेल्या कामाचा तपास तसेच आपल्या पोलीस खात्यातील तीस वर्षांपासून असलेली सेवा त्यांनी आतापर्यंत जळगाव, चाळीसगाव व जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनला काम पाहिलेले असून त्यांचा पोलीस खात्यातील अनुभव व त्यांनी केलेल्या चांगल्या कामगिरीची दखल घेऊन पोलीस खाते अंतर्गत त्यांची तीस वर्षांची सेवा पाहून पोलीस महासंचालक डी I जी दत्तात्रय कराडे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक कविताताई नेरकर, धनंजय वेरूळ पोलीस निरीक्षक अशोक पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश भदाणे P S I, Prakash Chavhanke P S I, Yogesh Gange P S I, Parshuram Dalvi P S I, Sunil Patil P S I, Sopan Gore P S I, Ranjit Patil, Yogesh Patil, Rahul Shimpi, Deepak Patil, Ashok Hatkar, Gajanan Kale, Vishwas Deshmukh यांनी अशोक पाटील यांची पी एस I पदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे अशोक पाटील यांचा अशोक पवार साहेब यांनी सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.